प्रतिनिधी अकिल शेख, पुणे. संगमनेर नगरपरिषद हद्दीतील जीव माणूस म्हणजेच दिवंगत रियाज जावेद पिंजारी या युवकाच्या मृत्यूप्रकरणी प्रशासनाकडून आर्थिक मदतीची मागणी करण्यात आली आहे. नदाफ पिंजारी मनसुरी जमात ट्रस्ट, पुणे शहर व जिल्हा यांच्यावतीने ही मागणी करण्यात आली आहे. ट्रस्टने उपविभागीय अधिकारी पुणे यांना दिलेल्या निवेदनात शासनाकडे पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी केली आहे. दिवंगत पिंजारी कुटुंबाची अवस्था हलाखीची असून त्यांच्यावर कमावणारा एकमेव व्यक्ती आता उरलेला नाही, असं ट्रस्टने स्पष्ट केलं आहे. या संदर्भात शासनाने तातडीने पावले उचलून मृतक कुटुंबाला न्याय द्यावा, अशी जोरदार मागणी ट्रस्टचे अध्यक्ष अनिस अजीज पिंजारी आणि सचिव अफजल रईसमल शेख यांनी केली आहे. Dez News Marathi साठी प्रतिनिधी अकिल शेख, पुणे. प्रतिनिधी अकिल शेख, पुणे. संगमनेर नगरपरिषद हद्दीतील जीव माणूस म्हणजेच दिवंगत रियाज जावेद पिंजारी या युवकाच्या मृत्यूप्रकरणी प्रशासनाकडून आर्थिक मदतीची मागणी करण्यात आली आहे. नदाफ पिंजारी मनसुरी जमात ट्रस्ट, पुणे शहर व जिल्हा यांच्यावतीने ही मागणी करण्यात आली आहे. ट्रस्टने उपविभागीय अधिकारी पुणे यांना दिलेल्या निवेदनात शासनाकडे पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी केली आहे. दिवंगत पिंजारी कुटुंबाची अवस्था हलाखीची असून त्यांच्यावर कमावणारा एकमेव व्यक्ती आता उरलेला नाही, असं ट्रस्टने स्पष्ट केलं आहे. या संदर्भात शासनाने तातडीने पावले उचलून मृतक कुटुंबाला न्याय द्यावा, अशी जोरदार मागणी ट्रस्टचे अध्यक्ष अनिस अजीज पिंजारी आणि सचिव अफजल रईसमल शेख यांनी केली आहे. Dez News Marathi साठी प्रतिनिधी अकिल शेख, पुणे.